अरे वा, Happy anniversary Pratik and Kalyani.
Happy anniversary Pratik Kalyani.
जरा ए
आहा, ये देख, अख्खा खाना पडेगा भाई.
नाही नाही, मला ना टिक्का खूप आवडतो, कारण की त्याचा तो स्मोकी फ्लेवर असतो ना, तो खूप छान लागतो.
नाही नो.
हे नंतर ठरलं.
खेकडा.
खेकडा.
खेकडा खेकडा.
वाव.
वाव.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
आता हा मारली मिठी. येस, परफेक्ट. क्या देखा, सीख गया. Perfect perfect. सकाळ सकाळ शुभ सकाळ. उद्या काय आहे? काही कळालं का तुम्हाला? अहो, प्रतीक आणि कल्याणीची एनिवर्सरी.
Happy anniversary.
Anniversary.
उद्या आहे, उद्या आहे.
उद्या उद्या उद्या.
आणि त्यासाठी सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही चाललोय कुठे नवलेश?
रुको रुको, थोडा सबर करो.
कोस्टल फार्म हाऊसला,
Coastal farm house
जे आहे विरारला. तर चला
with family तो चले.
चलो, ये नाचे, ये ढुंबडे नाच नाच ये.
कल्याणी प्रतीकचा पापड.
तर मंडळी, आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत कोस्टल फार्म हाऊसला, जे की आहे विरारमध्ये. माझ्यासोबत आई, प्रतीक तर आहेत आणि माझ्यासोबत कोण आहे? शौनक आहे. माझी मैत्रीण दीप्ती, तिचा मुलगा शौनक इथेच राहतो बरं का विरारला. या. आणि बघा, आता आम्ही पुढचे म्हणजे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस इथे स्टे करणार आहोत, क्योंकि पार्टी तो बनती है.
Yes yes.
प्रतीक, कसं वाटतं लोकेशन?
मस्त वाटलं, खूप छान वाटलं लोकेशन, एकदम आवडलं.
आवडला? विहंग म्हात्रेजी, farmview रेस्टॉरंटचे ओनर, त्यांचंच हे कोस्टल फार्म हाऊस आहे. तर नवीनच त्यांनी सुरुवात केली आहे. तर म्हटलं चला, प्रतीकची ॲनिव्हर्सरी आपण आहे, तर तिथे जाऊन मस्त छान सेलिब्रेटही करूया. या आई. नमस्कार, कसे आहात?
मस्त. तुमचं कोस्टल फार्ममध्ये आणि विरारमध्ये हार्दिक स्वागत.
तर आपल्या इथे किती लांब आहे विरारपासून, स्टेशनपासून?
विरारपासून अ, अगदी पंधरा मिनिटावरती आहे, म्हणजे पाच ते सात किलोमीटरवरती आहे.
हां.
म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आहे. आजूबाजूला काहीच नाही, फक्त हिरवळ आहे. इथे स्विमिंग पूल आहे, हे लॉन आहे, ए सी आठ रूम आहेत आणि सोबतच आमचं जेवण म्हणजे farmview जे प्रसिद्ध आहे सी फूड आणि नॉनव्हेज जेवणासाठी, तिथून आमचं जेवण येते, तर त्यामुळे सर्वांना आस्वाद घेता येतो.
आणि अच्छा, जर इथे कुणाला पार्टी करायची असेल तर तेही करू शकतात का?
तेही करू शकतात. प- शक्यतो आम्ही फॅमिलीलाच अ, म्हणजे इथे हे करतो, फॅमिली ऑफिस गेट टुगेदर म्हणजे तसं करू शकतात. आणि आमच्याकडे असे म्हणजे डे पॅकेजेस आहेत, म्हणजे वन डे पॅकेज आहे, विथ फूड विदाऊट फूड असे दोन्ही तिन्ही प्रकारचे पॅकेजेस आहेत. आणि लग्नासाठी, एंगेजमेंटसाठी पण आम्ही देतो. लॉनची कॅपॅसिटी आहे दोनशे ते अडीचशे जणांचे आणि आमच्याकडे आता अ, गेल्या महिन्यात आमच्याकडे चार वेडिंग झालेले आहेत.
हां.
आणि पाठी बाल्कनी आहे.
अच्छा, मागे पण बाल्कनी आहे. फुल मस्त हिरवगार आहे, मस्त आहे लोकेशन. हे तर सकाळी काय दिसत असेल ना, अप्रतिम दिसत असेल सकाळी सगळे ना. पक्ष्यांचा असा छान किलबिलाट पण असेल, मजा येणार आहे. तर आज रात्रभर आमची मस्त छान पार्टी चालणार आहे. आणि इथे पण बाल्कनी आहे बघा समोर. मग कसं वाटलं भाभीने शोधलं लोकेशन सांग, आवडलं का?
मस्त वाटलं, छान. आवडलं आवडलं.
मग तुझी ह्याच्या अॅनिव्हर्सरीची पार्टी बरं का आमच्या दोघांकडनं, या दोघांसाठी विथ फुल फॅमिली, फुल फॅमिलीला पार्टी आहे.
धन्य
हा, धन्यवाद डायरेक्ट.
धन्यवाद, खूप चांगलं वाटलं मला.
हा,
पर्सनल लोकेशन आवडलं आहे.
अच्छा, जर इथे बुकिंग करायची असेल तर कसं करायचं?
बुकिंग करायची असेल तर मोबाईल नंबर आणि ही ॲड्रेस वगैरे सगळं मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो.
ओके, स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत आहे, इकडे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय, त्या क्रमांकावरती तुम्ही फोन करून इकडची बुकिंग करू शकता आणि येऊ शकता. विथ तुमच्या फॅमिली येऊ शकता, फ्रेंडसोबत येऊ शकतात आणि भरपूर धमाल करू शकता, कारण की सगळं काही अगदी नियर बाय आहे. इव्हन मार्केट पण जवळच आहे ना, की इकडच्या गावातलं जे मार्केट आहे ते पाच मिनिटावरती आहे.
मार्केट पाच मिनिटात आहे, पाच मिनिटात. चार बीच पाच मिनटं म्हणजे एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. अर्नाळा, नवापूर, वटार बीच आणि राजोडी बीच.
अरे वा, भरपूर खेळ आहेत मुलांसाठी.
आपल्याकडे मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर गेम आहेत, म्हणजे इनडोअर आउटडोअर बरेच गेम आहेत, तर त्यांनाही कंटाळा येणार नाही.
कोण कोण खेळणार आज रात्री स्क्विड गेम?
मी घेणार.
प्रथा, प्रथा
हे बघ मामा बघ. खेच खेच खेच.
ओवी ऑलरेडी सुटलेलीच आहे.
माझ्यासारखं जो नाही करेल तो सुटला.
सुटला
नाही करेल तो सुटला माझ्यावर आली.
तुझ्यावर डायमंड.
हिचका, आणि हिचं नाक तर एवढं मोठं आहे, त्याच्यामुळे इथून पण तिला दिसून येईल.
जरा ए
ए, डोळ्यामध्ये काय
जवळ म्हणताना.
अरे डोळे बा- बांधल्यानंतर कसं दिसणार?
नको श्वास नको घेऊ, चालेल.
तुला श्वास पण नको घेऊस तू.
उभी असंच पकडून ठेवेन मी.
चल माझं एक मिनिट थांब ना.
थांब थांब, हे किती आहेत?
पाच.
थांब,
ए बरोबर बोलली.
अरे माझा अंदाज बरोबर आहे.
हे किती आहे?
दोन.
गरम गरम सूप आलेला आहे. कसं आहे ओवी सूप?
मस्त आहे,
ओवी आणि कसं सूप?
मस्त आहे.
छान आहे,
ठसका आला ठसका.
आणि बार्बेक्यू लावतायत. वा वा वा, बार्बेक्यू. आणि हे बघा सूप एन्जॉय करताय सगळे. कसं आहे चव, कशी आहे? आवडली?
मस्त छान आहे.
वा वा. तुझं काय चाललंय?
चिकन फिंगर, हा आई गरम आहे
गरम आहे.
गरम आहे ना.
थोडंसं, थोडं हळू छोटासा चावा घ्या, छोटासा घ्या.
अरे
गरम आहे ना, पण छान आहे. कसं आहे?
हम्म.
हा, कसं आहे?
कन्याला दे ना भरवायला.
छान आहे. ए प्रथाला आवडेल.
घ्या चिकन खा.
बायको भरवेल तर भरवेल, मी तर भरून घेतो बायकोला एक दिवस आधी लग्नाच्या आधी.
अरे आज हळद लावायची आहे ना, अजून नाचायचं आपल्याला, हळदीचं हळद गाजवायची आहे.
मग मग
अका बेन भाजी आणून ठेवला.
हम्म
हम्म.
चिकन फ्राईज आले, चिकन फ्राईज उभी घेतला. हम्म हा छान कुरकुरीत आहेत, गरम तर आहेतच आणि टेस्टी आहेत. आणि इथे तयार होते माझा फेवरेट टिक्का, पहाडी टिक्का, ग्रीन टिक्का, रेड टिक्का. चला या मंडळी, मीच बसते आता करायला. मला ना टिक्का खूप आवडतो, कारण की त्याचा तो स्मोकी फ्लेवर असतो ना, तो खूप छान लागतो. बार्बेक्यू झालेला आहे रेडी, पहाडी टिक्का, रेड टिक्का, ग्रीन टिक्का. आणि माझी मैत्रीण पण आणली आहे दीप्ती. मगाशी जसं तुम्ही सुरुवातीला पाहिलं की शौनक होता व्हिडिओमध्ये, तर हिचा मुलगा आणि कृष्णा ती पळाली. ठीक आहे, तिची मोठी मुलगी, तिचं नाव आहे कृष्णा, तर ती पण आहे, येईल आता थोड्या वेळाने परत खेळते. घ्या घ्या, आमची पार्टी चालू आहे, या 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 या, ओ बसा बसा, आमची पार्टी चालू आहे.
पहिला बाईट घे, पहिला बाईट.
पण एक मिनिट, अजून लग्न लागायचं बाकी आहे, अजून तर हळद चालू आहे, अजून मांडव गाजवायचा आहे, अजून लग्न लागायचं बाकी आहे.
हा मग
हा आधीच भरवतोय, उद्या लग्न लागणार आहे. मग
तुमची हळद आहे काय ते नाव वगैरे घ्याय ना.
हळद आहे अजून, लग्न थोडी आहे.
भाजीत भाजी, भुज भुजिंगात भुजिंग, चिकनचं भुजिंग.
हा
पुढे काय का?
हे बघा हे
पुढे काय?
हे घे, हे घे, धर, हे घे.
भुजिंग मध्ये भुजिंग, चिकन भुजिंग.
चिकन चिकनचं भुजी.
भुजिंगमध्ये भुजिंग, चिकनची भुजिंग, कल्याणी आणि प्रतीकची जोडी एकदम matching.
सही सही.
Matching matching.
Work in progress.
Working progress नाही, सगळं पाठ करून ठेवलंय त्याने आधीच, पुढे टेन्शन नको.
ग्रीन चिकन आहे, बोंबील फ्राय आहे, ओले बोंबील फ्राय, चिकन लॉलीपॉप आणि सेम बोंबील फ्राय आणि ग्रीन चिकन. आणि हे खूप टेस्टी आहे.
कुरकुरीत आहेत हे बघा, एक नंबर.
प्रॉपर आवाज येतोय.
आपल्याला काय नाही जमत.
नाही काय माहिती नाही जमत, मस्त होतं.
मध्ये कट करायचे आणि ते ओपन करायचे आणि त्याच्यावरती वजन ठेवायचं का त्याचं पाणी जे निघून जाते बघा, त्याच्यानंतर ते फ्राय करायचं.
मध्ये मध्ये रेसिपी पण विचारायचं चालू आहे <laughs> गप्पांमध्ये. तुम्ही कसे आहेत बोंबील? कृष्णा कसे आहे? आवड. दोघी दोघी जणी बोंबलांवरती जोर मारतायत. आवडला कल्याणी?
चिकन छान आहे.
छान आहे नाही?
सगळं छान आहे.
रावसचा रस्सा, चपाती आणि आता राईस आहे आलेला. आता जेवून घेत आहेत सगळे ना फटाफट. आई कसं आहे? छान आहे जेवण?
अरे एक नंबर, कालवण तर मस्तच आहे.
घरगुती अगदी?
अगदी घरगुती, म्हणजे आपल्यासारखंच आंबट तिखट मस्त.
आंबट तिखट. ओवी कसं आहे बाळा? आवडला बाळा तुला? मस्त. बाळांनी मस्त म्हटलं की मस्त. तर चला कल्याणीसाठी मी थांबते, कारण की प्रथाला झोपवायला गेली आहे कल्याणी. तर आम्ही आता सगळेजण जेवून घेतो आणि त्याच्यानंतरच भेटतो.
दीप्ती, ओवी यांचे सगळ्यांचे खेळ चालू आणि तिथे रंगलेले आहेत गप्पा. कल्याणी छकुली आत गेलेले आहेत आणि इथे ह्यांचे गे यांचा गेम चालू आहे. काय तुम्ही बॅट बॉल खेळताय की बॅडमिंटन खेळताय? नक्की काय खेळताय तुम्ही? आणि ह्यांचं इथे खूप गुड डिस्कशन चालू आहे दोघांचं इथे बसून. क्या चल रहा है?
मैच बघ रहे <laughs> देख रहे मैच देख रहे
मैच बघ रहे हैं, मैच बघ रहे हैं. क्या कर रहे हैं?
मॅच बघ रहे.
मॅच बघ रहे हैं. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. करा.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली
मारली मिठी. येस, परफेक्ट. क्या देखा, सीख गया. Perfect perfect
त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी.
परफेक्ट.
दे आए को देख याद हो गया।
आणि बारा वाजून गेलेले आहेत आणि उद्या सकाळी लग्न लागणार आहे या दोघांचं. ए या इथे, कुठे कुठे गेले?
उद्या सकाळी, उद्या दुपारी.
हा, उद्या दुपारी दुपारी लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 तुम्हाला दोघांनाही भरभरून शुभेच्छा. सहा वर्ष झाली आहेत लग्नाला, कसं वाटतंय?
छान वाटतं.
छान वाटतंय.
काढले दिवस जेमतेम.
पण मी असं ऐकलं की दोन दिवस अगोदरच तुमचं काहीतरी असं फिसकटलं होतं थोडंसं.
ते तर नेहमी रोज नाही ते, तर नवीन काय
थोडस व्हायला पाहिजे ना, मजा नाही तेच तर.
त्याच्याशिवाय मजा नाही काय. जेवणामध्ये कसे सगळे पदार्थ गरजेचे आहेत, तसं आयुष्यामध्ये पण सगळ्याच गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि सर आलेले आहेत. येस, आज
दोन दिवसापूर्वी आम्हाला बोलला होता की आमचं कॅन्सल करा, आम्ही नाही येऊ शकत.
हा
मी तर बोललो थांब आजची रात्र निघू दे, उद्या सकाळी बोलतो. सकाळी येऊन मला सांगतो झाला आमचं मॅटर सॉल्व्ह झाला, आपण जाऊया.
सुला हो गया, सब सुला हो गया. आणि नवरा बायकोच्या मध्ये खरं तर पडायचंच नाही.
ते मैं वाघ बन के शेर हूँ, शेर.
ये शेर आहे, शेर काय बब्बर शेर.
बब्बर शेर.
तर मंडळी आता आम्ही रात्री थोडंसं धमाल वगैरे करू. तर आता उद्या सकाळी डायरेक्ट भेटतो तुम्हाला. तोपर्यंत tata, see you, good night, bye bye, take care, bye bye. शुभ सकाळ मंडळी. कोस्टल फार्म हाऊस आमची सकाळ झालेली आहे. तर आता वेळ आहे ब्रेकफास्ट करायची. आणि बघा सकाळी उठल्यावर पण इकडचं जे लोकेशन आहे ते किती छान वाटतंय. आजूबाजूचा निसर्ग किती छान दिसतोय ते पहा. आजूबाजूला पूर्ण पक्ष्यांचा किलबिलाट, निसर्गाच्या सानिध्यात, असं निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे आहे कोस्टल फार्म हाऊस. तिकडे पूर्ण फॅमिली बसलेली आहे आणि त्यांचं आता ब्रेकफास्टची वेळ झालेली आहे. या, हॅलो, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
झाला ब्रेकफास्ट?
होतोय होतोय
प्रथाचा ब्रेकफास्ट आलेला आहे, आईंसाठी गरमागरम चहा आलेला आहे. तर आता बघूया ब्रेकफास्ट मध्ये काय आहे आजच्या. आणि ब्रेकफास्ट मध्ये मिसळ आहे आज.
करायचं.
दरबार
मिसळ आणि पापड
मिसळ पापड, मिसळ पापड.
तुम्हाला सांगू, इतकी थंडी होती ना रात्री, बाप रे, गारवा होता एकदम मस्त.
नाही नाही, गारवा होता मस्त,
जाऊ.
छान आहे ना मिसळ. कधी कशी आहे मिसळ?
मस्त आहे, झणझणीत आहे.
Happy anniversary, happy anniversary.
Thank you.
Happy anniversary.
ओ हो एवढं घेऊन चालली, दोन पावलं दोन पावलं चालली आहे ती घेऊन. ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता वेळ झालेली आहे स्विमिंग पूल मध्ये जायची. दादाने डोक्याने टेकवलं.
थांब ना, पहिले पाण्याची होलाई बघू दे मला.
हो नाही.
बोलाय.
काय आहे का हे पाणी आहे का हे? ठीक आहे, ये, ठीक आहे.
प्रतीक नाही
अहो नाही ना, हो आहे ना प्रतीक, माझ्यावरती विश्वास आहे ना.
अगं मी आहे, मी अगं हे बघ, खाली बघ, काय नाही खाली.
चला थोडं सरका.
एवढं ओल नाही नाही
अगं ओल कुठे आहे?
नाही नाही, फक्त पायरी आहे, हे बघा ना, एवढंच अर्धच आहे.
हे ओल आहे का? हे ओल आहे का बघ, हे ओल आहे का? हे ओल आहे का? हे ओल आहे का? ते बघ, ओवी बघ, ते बघ कुठे गेलं.
ओवी ओवीच्यात ना माझ्यात फरक नाही
अगं एक पण खाली बघ ना. मी आहे, मी आहे, पकडलं मम्मी पकडलं.
फक्त पाय खाली करा ना, मी आहे मागून.
घे ये,
चला फक्त पाय खाली सरकवा.
तो हात मला दे लगे वरती.
हा या,
अरे इधर खड़े रहो बस.
तो एकदा हात पकड, हात पकड, तो हात पकड.
आ जाओ आ जाओ.
हा चला.
बघा काय झालं,
नहीं नहीं क्या
हा आहे, हा हा ये ये ये
चक्कर येईल.
भरोसा नहीं क्या?
एक तर उतर चढता येणार नाही वरती.
आ जाओ आ जाओ, सीढ़ी आहे ना.
ये
हा, ते दोघं उचलून तुम्हाला ठेवतील खाली.
हात द्या.
मावडी.
अरे वा वा
गणपती बाप्पा. हा, किती आहे?
वा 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 वा, छान छान.
एवढाच पाणी आहे, एवढा
अगं अगं पाय खाली, पाय खाली, पाय खाली, पाय खाली टेकव, पाय खाली,
हात पकडा ना, हात पकडा ना, हात पकडा,
हात पकड, हात पकड.
पाय खाली टेकव.
हाय पकडा, हात पकडा, हा पाय पाय टेकवा, पाय टेकवा.
आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आगे आ जाओ.
हा, जा.
एवढाच पाणी आहे.
जावा तिथपर्यंत जावा ना, तिकडे घेऊन जा.
बस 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 बस. अशी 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 अशी
आता
चालवा चालवा.
अशी अशी उभे, इथे उभे, इथे उभे.
इकडेच उभा राहा, इकडेच उभा राहा.
आणि आता सगळेच गेलेले आहेत. अगं रोहन पण गेलाय पूलमध्ये,
उभे देख, उभे देख, कसं बघ.
मी फक्त नाही गेली आहे.
आई पण नाही गेली.
आईंसाठी खूप मेहनत केली की जातील जातील जातील, पण त्या नाहीच गेल्या. अर्ध्यापर्यंत गेल्या आणि रिटर्न बाहेर निघायला थोडीशी त्यांना भीती वाटली. मी नाही गेली कारण जर मी आता भिजली तर शंभर टक्के मला ऑलरेडी असं सर्दीसारखं फील होत आहे, आणि जर मी पाण्यामध्ये गेली तर जर जास्त झाली तर मग झालं, कारण की पुढचे सगळे शूट लाईनअप केलेत, सगळंच कॅन्सल होऊन जाईल.
मैं तेरा पैर ऐसे पकड़ा और ऐसे करके खींच दिया तो
तू का घाबरते?
ए अरे मला मारती.
अपने आप हो रहा हूं मैं.
काय चाललंय?
बाबा बाबा बाबा.
एक मिनिट, मागे कसं टाकायचं होतं पाणी? काय बोटीत बसलेले काय?
तर मंडळी, आता वेळ आलेली आहे कोस्टल फार्म हाऊसला बाय बाय करायची आणि इथून आम्ही जाणार आहोत farmview रेस्टॉरंटमध्ये, जे की विहंग भाऊंचंच आहे.
हो.
तिथे जेवायला जाणार आहोत सगळेजणच विथ फॅमिली, क्योंकि असली मजा तो सबके साथ आता है.
सबके साथ आता है.
सगळ्यांनी पूलमध्ये खूप उड्या मारलेल्या आहेत, मी सोडून, आणि ह्यांचा सगळ्यांचा प्रयत्न मी फेल केलेला आहे. फुल प्लॅनिंग होती मला पूलमध्ये टाकायची, थोडीशी भिजवली असं असं पाणी उडवून उडवून.
पण थोडीशी विझवली.
डॉन को पकडना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है.
बरोबर.
तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत विरारच्या farmview रेस्टॉरंटमध्ये आणि मला तर इकडचे पदार्थ खूपच आवडतात, तर म्हटलं की चला आज कुटुंबासोबतच येऊया आणि म्हणून
हो. आणि त्यात काय आहे, प्रतीक कल्याणीची ॲनिव्हर्सरी आहे. ती बोलली आज सगळ्यांनी आपण विरारला जावं.
विरारला जाऊया. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत विहंग म्हात्रे, या रेस्टॉरंटचे ओनर, farmview रेस्टॉरंटचे.
नमस्कार.
आणि ऑफकोर्स फार्म व्ह्यूची तर चव तर खूपच छान आहे. काल आम्ही छान स्टे केला आहे कोस्टल फार्म हाऊसमध्ये. तर मला जरा त्याच्या रेटबद्दल वगैरे कळेल का, कसं आहे म्हणजे काय?
रेट म्हणजे आपल्याकडे फूड फूड पॅकेज आहे, विदाऊट फूड पॅकेज आहे. ते म्हणजे विकेंडला आले तर डिफरंट रेट आहे आणि हे वीकडेजला कमी रेट आहे.
अच्छा,
तर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन माझा नंबर पण देतो आणि खाली मेन्शन करतो, तर तुम्हाला ती इन्फॉर्मेशन मिळेल.
जसं की मी आता आमचं जे पॅकेज आम्ही घेतलं होतं ते विदाऊट फूड पॅकेज घेतलं होतं. मग आम्ही वेगळा जो रेस्टॉरंटमधून होता ते आलाकार्टप्रमाणे जे जे आम्हाला हवं आहे ते ते आम्ही पदार्थ मागवून घेतले होते आणि सगळे खुश आहेत.
बरोबर. सगळे खुश आहेत, आवडला.
हो हो, सगळे खुश आहेत, सगळ्यांना आवडलेले आहे सगळे पदार्थ अगदी. म्हटलं की चला मग आता आपण जेवायला आपण फार्म व्ह्यूला जाऊया.
बरोबर.
आणि ऑफकोर्स आता गेले किती वर्षांपासून आहे आपलं हे रेस्टॉरंट?
सात वर्ष झाले.
सात वर्षांपासून आहे. दोन वेळा मी येऊन पण गेले आणि किचनचा आणि ते काय काय तयार होतं, कसं तयार होतं, हे सगळा जर व्हिडिओ पाहायचा असेल ना तर मी लिंकवरती माझ्या डोक्यावरती दिसत आहे, तर त्या लिंकवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला पूर्ण रेस्टॉरंटचा संपूर्ण तो व्हिडिओ पाहायला मिळेलच. आणि आज स्पेशली आम्ही आलेलो आहोत प्रतीक आणि कल्याणीच्या अॅनिव्हर्सरीसाठी. आपला स्पेशालिटी काय आहे?
आपली स्पेशालिटी सी फूड आहे, म्हणजे इंडियनमध्ये आता नवीन नवीन आम्ही गोवन पदार्थ वगैरे पण ट्राय केलेले आहेत.
अच्छा, टायमिंग काय आहे इकडचा फार्म व्ह्यूचा?
टायमिंग रात्री सकाळी अकरा ते रात्री बारापर्यंत असते. फुल डे फुल डे चालू असते, फुल डे टायमिंग.
चालू असतो. आणि मला असं वाटतं की तो वाढवलंय नाही का?
हे सेक्शन वाढवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे हळूहळू सेक्शन वाढवत जाणार आहे पूर्ण असं.
येस, आता तुमचा व्हिडिओ आला तर अजून वाढूया.
नाही नाही, नक्कीच आपले मराठी भाऊ आहे, तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. टोटल सिटिंग किती आहे ही?
आपल्याकडे वरती एकशे साठची सेटिंग आहे.
एकशे साठची सिटिंग आहे वरती.
हो, आणि खाली आता नवीन सेक्शन तयार होते, त्यामध्ये ते साठ आणि ऐंशी जणांची ए सी सेटिंग होईल.
यांच्या दोघांचेही आवडीचे भरपूर पदार्थ मागवलेले आहेत, पण आता स्टार्टरमध्ये काय काय मागवलेले आहेत आणि त्यांची नावं काय आहेत तर ते तुम्हाला विहंग भाऊ सांगतील.
तर हे तंदुरी लॉलीपॉप आहे, पहाडी तंदुरी लॉलीपॉप. नंतर मग कॅफ्रियल चिकन आहे, गोवनीज कॅफ्रियल चिकन. हे गोवनीज रिकार्डो मटन आहे. सुरमई slice tawa fry, prawns tawa garlic, crab butter garlic, पापलेट तवा फ्राय आणि स्टफ बोंबील आहेत. त्यामध्ये ग्रीन चटणी स्टफ केलेली आहे आणि हे बोंबील लेमन पेपर आहे.
Happy anniversary Pratik and Kalyani.
Happy anniversary Pratik Kalyani.
Thank you.
Happy anniversary.
Happy anniversary.
ते माझं आवडतं खाणं आहे.
आणि तुम्हाला इतकं आवडेल का तुम्हाला काय सांगू, असं छान डीप करायचं आणि यामध्ये आ करा.
हं?
कैसा लगा?
कुरुम कुरुम आवाज येतो.
कुरुम कुरुम आवाज येतो.
एक नंबर.
अभी ये देख खजाना.
छान लागतो लसूण.
आहा, ये देख, अख्खा खाना पडेगा भाई.
नाही नाही, एवढं तोंड छोटं आहे माझं.
नाही, no no means no, no means no. आ कर.
प्रेम असेल तर अख्खं खा सगळं.
हा घ्या ना. हा
अख्खी कोळंबी नाही, अख्खी कोळंबी.
नाही, इकडे पकडलं मी ते.
कल्याणी कल्याणी करू शकतेस तू, करू शकतेस.
आ अजून अजून पाणीपुरी कसं पकड, पाणीपुरी कसं करतात?
पिझ्झा कशी खाते पिझ्झा?
हा, पिझ्झा कसे खाते?
हे छोटे पीस असतात.
कमॉन, खाऊ शकतेस.
आ आ आ आ आ आ शाबाश.
अरे वा.
केलं. अच्छा, तवा फ्राय केलाय केळीच्या पानातून तवा फ्राय केलाय.
हे केळीच्या पान पानातूनच. येस.
ओ हा हा, किती छान. तर मी हातानेच खाते आता. पहिला तर आईंना मी भरवणार आहे. कधी तुला भरू थोडंसं? कसं आहे?
मस्त.
हो ना, खूप टेस्टी आहे. प्रतीक तुला पण भरवते. हे बघ, मोठा घास मसालावाला मस्त,
खूप छान आहे.
एकदम टेस्टी आहे.
त्याने लॉलीपॉपवरच आम्हाला लावलाय.
हो, टेस्टी आहे ना?
हम्म, मस्त टेस्टी आहे.
मंडळी जेवण आवडलं का? नवलेश
यस.
सब खुश?
अरे मला तर कोणी विचारा मग.
अरे तुला कसं वाटलं?
अरे मस्त वाटलं.
आवडलं ना?
अरे बस क्या सुरमई.
एक नंबर.
क्रॅब खाणारे आम्ही दोघीच आहोत.
खेकडा.
खेकडा.
खेकडा खेकडा.
वाव
वाव. हा, चल
वाव,
चल बाबू.
हे बघ सो नवलेश, प्रॉन्स, प्रतीक मटन पण आहे.
हा.
तू नाही जेवत सोनू?
नाही.
आणि आई इथे बसलेली आहे.
मी इथे बसते.
स्टार्टरच्या नंतर सगळ्यांनी जागा चेंज करून टाक.
मटन.
हा, मटन.
वा.
जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि आता वेळ आहे केक कटिंगची. काय मग तयार आहात?
येस.
ये.
कसं वाटलं सरप्राईज ते सांगा.
मस्त, खूप छान.
छान वाटलं, मस्त,
पार्टी कशी वाटली दोघांना? आवडली?
छान.
खूप आवडली.
पार्टीसाठी thank you.
Happy anniversary. सहा वर्ष दोघांनी एकमेकांना त्याला बोलते बाटून काढले.
ओवीकडून गिफ्ट आहे.
K love P together for never apart.
हे इथून घेतलं, इथून. हे बघ, हे इथून घेतलंय.
असं यहाँ सुद्धा शुरू आहे क्या हो?
हा, हे हा से चुरा आहे.
हा, ओके ओके, हो हो हो,
Heart.
Heart दिला ना त्याच्यावर, जसा पीसवरती heart.
heart, okay. The the best couple ever. आम्ही दोघं Best couple आहेत.
My God.
हॅपी सिक्स ॲनिव्हर्सरी चाचू आणि चाची. चाचू एवढा बारीक का झाला?
आणि चाची बघ.
नाही, तोता महिना बनवले बघ ना खाली बघ.
काय from Ovi and Pratha specially to चाचू आणि चाची. ओ thank you thank you
specially प्रथा.
मला सांगते आजी, हा डोक्याचे केस आहे ते चाचूला एवढे नाही आहेत, मग ठेवू का काढून टाकू?
thank you.
म्हटलं आता तू लावले ना, मग आता राहू दे, वाढतील ते.
मागून मागून दाखवले. आता लावले ते राहू देत. हा, आमचे गिफ्ट जे आहेत ते आम्ही पालघरला देणार. आता पहिली पार्टी दिलेली आहे. सो दोघांना कसं वाटलं तुम्ही दोघंही सांगू शकता.
छान वाटलं,
ती रिबन पण चिटकवली.
एन्जॉय केलं, एन्जॉय केला.
खूप एन्जॉय केला. कसं कालचा दिवस असेल, खूप चांगला होता.
कालचा रात्रीचा अँबियन्स कसा वाटला? खूपच चांगला होता.
काल तर मजा आली.
खूप छान. काल मजा केली.
काय सांगाल तुम्ही, कोणाला तरी यायचं असेल राहायला, पार्टी करायला, एन्जॉय करायला, ते
नाही तर येऊ शकतात, एन्जॉय कर.
नक्की येऊ शकता, राहण्यासाठी खूप चांगली सोय आहे. अं,
जेवण कसं वाटलं तुला इथलं?
जेवण पण छान होतं.
जेवण खूप चांगलं आहे, खूप छान होतं. हे बहुत बड़ा है, छोटा नहीं नहीं.
पूर्ण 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 खाना पड़ेगा भाई, हाथ से लगा देगा.
अरे काय घे घे लवकर घे, पोट भरलाय.
हाँ पूरा भर के.
नाश्ता
तर मंडळी, तुम्ही देखील तुमच्या कुटुंबासोबत कोस्टल फार्म हाऊसला येऊ शकतात आणि अशी छान पार्टी एन्जॉय करू शकतात. विथ फॅमिली या, फ्रेंडसोबत या, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ऑफकोर्स फार्म व्ह्यूची, farmview रेस्टॉरंटची जी चव आहे पदार्थांची ती देखील अप्रतिम आहे. सो तुम्ही इथे देखील येऊ शकतात, मज्जा करू शकता, जसं की आम्ही आमच्या कुटुंबासोबत आलो आहोत, क्योंकि असली मजा तो सबके साथ आता है. सो इकडची सगळी डिटेल्स आहे ती मी लिंक अँड डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. हे बघा स्क्रीनवरती वरती दिसते. सो या नक्की आणि धमाल करा. आवडला ना तुला उभी?
पुन्हा एकदा प्रतीक कल्याणीला happy.
Happy anniversary, bye.
Thank you thank you.
Bye.